या तयार केलेल्या खताचा वापर जर तुम्ही कढीपत्त्याच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाडावरील जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची होऊन ती हिरवीगार आणि चमकदार होण्यासाठी देखील ही मदत होणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये कढीपत्त्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. कढीपत्त्याच्या झाडाच्या वाढीसाठी, तो घनदाट होण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची याविषयीची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये कढीपत्त्याचे झाड लावणे, वाढवणे हे अतिशय सोपे आहे आणि हे लावल्यानंतर ह्याची जास्ती काळजी देखील ही घ्यावी लागत नाही. कढीपत्त्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी आपल्या घरामध्ये अशा खूप साऱ्या वस्तू आहेत की त्याचा खत म्हणून जर तुम्ही वापर केलात तरी देखील या झाडाची वाढ ही चांगली होते. आणि तसेही कढीपत्त्याची जी पाने आहेत ते आपण खाण्यासाठीही वापरत असतो, त्यामुळे याच्या वाढीसाठी ही कोणत्याही रासायनिक खताचा वापर हा करू नये. तर आज आपण कढीपत्त्याच्या झाडाच्या वाढीसाठी दोन वस्तूंचा वापर करणार आहोत. त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणारी ही हळद आहे. हळद ही झाडांसाठी अतिशय उपयुक्त अशी आहे. ही खत म्हणून जसे काम करते तसेच कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा फायदा होतो. बऱ्याच वेळा आपण पाहतो कुंडीतील मातीमध्ये ही कीड लागते किंवा मुंग्या लागलेल्या असतात. आता उन्हाळ्यामध्ये तर जे आपण झाड लावलेल्या ज्या कुंड्या आहेत त्याच्या तळाशी ह्या आपल्याला ह्या मुंग्या लागलेल्या दिसून येतात. तर त्या घालवण्यासाठी या हळदीचा खूप चांगला असा फायदा होतो. याचा वापर केला तर मुंग्या ह्या निघून जातात. तर हळदीसोबत आपण अजून एका वस्तूचा वापर करणार आहोत. ती वस्तू कोणती हे आपण पुढे पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर हे कढीपत्त्याचे झाड लावलेली जी कुंडी आहे त्याच्यातील जी माती आहे ती देखील अधूनमधून हलवून मोकळी करावी. त्यामुळे अशा प्रकारे माती ही भुसभुशीत होते. अशा भुसभुशीत मातीमध्ये आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्यांची वाढ ही चांगली होते. झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली झाली की साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढत राहते. कढीपत्त्याच्या झाडाला चांगल्या वाढीसाठी महिन्यातून एकदा कोणत्याही एखाद्या नायट्रोजनयुक्त खताचा वापर करावा. म्हणजे त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत किंवा कंपोस्ट यासारख्या खताचा देखील हा वापर करू शकता. त्याचबरोबर या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक आहे. म्हणजे दिवसभर एक चार ते पाच तास तरी या झाडाला ऊन हे मिळणे गरजेचे आहे. झाडाला भरपूर ऊन मिळाले म्हणजे झाड हे चांगले वाढतेच, पण त्याचबरोबर झाडाची जी पाने आहेत ती आकाराने मोठी होऊन ती हिरवीगार होण्यासाठी ही मदत होत असते. कढीपत्त्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी त्याला वेळोवेळी खते देणे हे जसे आवश्यक आहे तसेच या झाडाची छाटणी करणे देखील तितकेच गरजेचे आहे. झाडाची छाटणी केल्यामुळे झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात आणि भरपूर फांद्या तयार होतात. झाडावरती जेवढ्या जास्ती फांद्या तेवढीच आपल्याला ही पाने देखील ही भरपूर प्रमाणामध्ये ही मिळत राहतात. त्यामुळे जेव्हा झाडाच्या ज्या नवीन फांद्या आहेत त्या उंच वाढत राहतात तेव्हा त्याच्या वरच्या बाजूचे एक चार ते पाच इंच ही थोडी कटिंग करावी, म्हणजे आपला कडीपत्ता हा घनदाट होईल. त्यानंतर कडीपत्त्याच्या झाडाला देण्यासाठी आपण या खायच्या चुन्याचा देखील हा वापर करणार आहोत. हा चुना झाडांच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त असा आहे, मात्र याचा वापर हा प्रमाणशीर करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे असते, नाहीतर जास्ती वापरामुळे झाडाला नुकसान होण्याची शक्यता असते. म्हणजे आपल्याला याचा वापर करताना एक लिटर पाण्यामध्ये साधारण एक ते दोन ग्रॅम एवढाच हा चुना वापरायचा आहे. तो घेऊन तो पाण्यामध्ये हा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ही अर्धा चमचा हळद मिक्स करून व्यवस्थित हलवून हे पाणी तयार करून घ्यायचे आणि हे जे तयार झालेले पाणी आहे ते आपल्याला झाडाला खत म्हणून हे आपण देणार आहोत. जेव्हा आपण ही अशी लिक्विड खते तयार करून झाडाला देतो तेव्हा ही जी कुंडीतील माती आहे ती वरच्या बाजूची थोडी कोरडी होऊ द्यायची आणि नंतर ही लिक्विड खते द्यावी. असे केल्यामुळे जे आपण लिक्विड खते देऊ ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडाला याचा खूप चांगला असा फायदा होतो. तर अशा प्रकारे खायचा चुना, हळद याचा वापर तुम्ही महिन्यातून किंवा दोन महिन्यातून एकदा जरी कडीपत्त्याच्या झाडाला केला तरी देखील झाडाला खूप चांगला फायदा होईल. झाडाची चांगली वाढ होऊन तो हिरवागार आणि घनदाट होण्यासाठी हा चांगला फायदा होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.